लय भूक लागली. शेवटचे वीसच रुपये उरलेले, काहीतरी खाऊन घेतो आता. हॅलो.
अरे भाऊ कुठे आहे? काय झालं पैशाचं? अरे आईला ऍडमिट करायचंय.
अरे हा, तू घ्या ऍडमिट करून. मी पैशाची जुळजुळ करायला आलो होतो. मित्राला केला होता फोन, त्याचाही फोन बंद लागू बंद लागू राहिला.
मग आता? अरे पैसे भरल्याशिवाय तिला हात पण लावीना आणि मला पण बाहेर काढून दिलंय.
तू टेन्शन नको घेऊ, आपल्या पाठीमागे आहे ना आपला कानिफनाथ महाराज आहे. तू नको टेन्शन घेऊ.
बर बर ठीक आहे, ये लवकर मग.
हा हो, एक वडा द्याव.
दादा चार दिवस झाले दादा, पोटाला काय नाही, काहीतरी खायला दे दादा.
ए भिकाऱ्या, ए भिकाऱ्या, तुला काय सकाळपासून माझं हॉटेल दिसलं का? अरे सकाळची बोनी नाही आणि तू आली इथं भीक मागायला लगेच. आणि निघ इथून.
हो हो, तुम्हाला काय कळतं का? अहो, चार दिवस उपाशी होतो माणूस. तुम्हाला जर खायला द्यायचं नसेल तर धक्का कायला मारत त्याला?
तुला जर त्याची किंमत असेल ना तर तुझ्या पदार्थ तू जा त्याला.
हो हो बाबा, तुम्हाला लागलं नाही ना काही? उठा उठा उठा, काठी घ्या, उठा. अहो काय बाबा, जरा काय वडा, काय एवढी काय गडबड आहे? कुठं चालले एवढी गडबडीत? हा.
अरे काय नाही बाळा, घरी लेका सुनाचे भांडणं होत्यात, नाही त्या मला शिव्या देतात. त्यांच्या वैतागाला कटाळून असं वाटतं जा माझ्या मढीच्या देवाला, त्याचं दर्शन घ्यावा, त्याच्याच पशी राहावा असं वाटतं. तिथंच आपलं आयुष्य संपून द्यावा. काय नाही, याच्या पलीकडे मला काय नको बाळा.
ओ बाबा, अहो नका रडू, नका रडू. पण मला एक सांगा, एवढं घरदार, एवढी शेतीवाडी, एवढं सोडून कोणी जातं का?
या शेतीवाडीमध्ये, त्या घरदारामध्ये माझ्या जीवाला सुख नाही, तर त्या घरामध्ये राहून करू काय? त्याच्यापेक्षा जातो मी माझ्या देवाला, माझ्या कानिफनाथाच्या मढीला.
थांबा बाबा, पाणी देतो बाबा. बाबा पाणी. बाबा, बाबा कुठे गेले? बाबाची झोळी इथंच राहिली. बाबा कुठे गेले? बाबा, हॅलो.
अरे भाऊ, कुठे आहे तू?
अरे येऊ राहिलो.
केव्हाचा फोन केलाय तुला, काय करतोय तू?
अरे काय नाही बाबा, भूक लागली होती ना, वडा खायला बसलो होतो. तिथे एक तो बाबा भेटला, तो त्याची झोळी विसरून गेला, तीच त्याला द्यायला चाललो होतो.
काय झोळी? इथं तू येडाय का रे? आपल्या मग काय गडबड चालू आहे, तू काय करू राहिला तिथं? ती झोळी दे तिकडे ठेवून आणि इकडे निघून ये पटकन.
हा काय करू आता, आईला पण ऍडमिट करायचंय, खिशात एक रुपया नाही. हे देवा, आता तूच काहीतरी मार्ग दाखव.
आले आले माझ्या दारात बाबा कानिफनाथ, अहो बाबा कानिफनाथ,
अलख निरंजन.
अलख निरंजन.
ओम नमो आदेश बोलो ओम नमो आदेश, ओम नमो आदेश बोलो ओम नमो आदेश.